तळोदा येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा. डॉ.बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेश यात्रेच्या तळोदा शहरात स्वागत करण्यात आले. या यात्रेत शेकडो समाज बांधवांनी सहभाग घेत अस्थिकलशाला अभिवादन केले. 7 फेब्रुवारी रमाई आंबेडकर यांच्या जयंतीपासून चैतन्यभूमी दादर मुंबई येथून डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकर अस्थिकलश यात्रा निघाली आहे. गुरुवारी यात्रेचा 15वा दिवस होता. संत गुलाम महाराज प्रवेशद्वाराजवळ यात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी सभा घेण्यात आली. भन्ते आनंद थेरो, भन्ते मैत्रीय आनंद, भन्ते विजयानंद, भन्ते सदानंद आनंद सैंदाने, संदेशभूमीचे सहकारी विजय भामरे, दिनेश पगारे, व्ही टी बागुल आदीसह डॉ.किशोर सामुद्रे, सिद्धार्थ महिरे, उद्धव पिंपळे, डॉ. स्वप्नील बैसाने, राजेश नरभवर, मुकुंदा बोरसे, मधुकर बापू कापुरे, बापू कलाल, अशोक सूर्यवंशी, विनोद माडी, कृष्णा साळवे, अनिल जावरे, सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा ब्राह्मणे, प्रज्ञा सूर्य फाउंडेशनच्या जयश्री इंद्रजित महाले आदीसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी अस्थिकलशाचे दर्शन घेऊन अभिवादन केले. त्यानंतर अस्थिकलश यात्रानिमित्त राष्ट्रवादी कार्यालयाच्या संपर्क कार्यालयापर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली.